आज आपण प्रभू रामचंद्रांच्या अशा मंदिराची माहिती पाहणार आहोत की या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि माता सीता यांचं वास्तव्य झालेली जागा आणि ते सुंदर असं मंदिर म्हणजे नागपूर शहरापासून तास दीड तासाच्या अंतरावरती रामटेक शहर आणि हे रामटेक मधलं डोंगरावरचं भव्य असं प्रभू रामचंद्रांचं मंदिर. म्हणजे बांधवांनो, या ठिकाणी प्रभू रामचंद्र आले कशासाठी, या शहराला रामटेक हे नाव का बरं पडलं, हे मंदिर कोणी बांधलं, याचं सगळं रहस्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, प्रभू रामचंद्र म्हणजे विष्णूंचा अवतार की ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, ब्रह्म विष्णू महेश तो अवतार. अहो, प्रभू रामचंद्रांची एवढी ताकद की देवादेव महादेव सुद्धा रामकृष्ण हरी मंत्र हा जपतात. तर बांधवांनो, या सृष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट जी घडती विधीच्या विधानानुसार घडते बघा. तसंच प्रभू रामचंद्रांना जो वनवास घडला त्याच्या पाठीमागे सुद्धा काही कारण आहेत. तर बांधवांनो, ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांना वनवास घडला, अयोध्येवरून प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण हे सगळे चालत निघाले वनवासाला. अनेक ठिकाणी थांबत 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 ते बघा पुण्याशी भूमी रामटेकची या ठिकाणी आले. तो कशासाठी आले या ठिकाणी ते आपण पाहणार आहोत. बांधवांनो, रामटेक म्हणजे जुनं नाव तपोगिरी पर्वत आणि या तपोगिरी पर्वतावरती अनेक साधू ऋषी मुनी तपचार्या करत होते. आणि या पर्वताला बघा ऋषी शुक्राचार्यांनी शाप दिला. शाप दिल्यानंतर या ठिकाणी महाभयंकर असा दुष्काळ पडला. अहो, इतका दुष्काळ की त्या ठिकाणी पाणी सुद्धा प्यायला राहिलं नाही. पशु पक्षी प्राणी पळू लागले. अशा काळातच या ठिकाणी तीन महाभयंकर बलाढ्य राक्षस आले बघा. आताजी, पाताजी आणि इल्लम नावाचे राक्षस आले. महाभयंकर ताकद, राक्षसी मृत्यू, साधू ऋषी मुनींना मारू लागले, त्यांची हत्या करू लागले, तपचार्या भंग करू लागले. याच्या भीतीपोटी साधू संत ही जागा सोडून दुसरीकडे जाऊ लागले. अनेक साधू ऋषी मुनींनी विदर्भाच्या राजाला सांगितलं, राजे महाराज, या राक्षसांचा काहीतरी बंदोबस्त करा. त्यावेळी बघा विदर्भाच्या राजानं अगस्त ऋषींना त्या ठिकाणी पाचारण केलं बघा. अगस्त ऋषी महान तपचारी ऋषी, ताकदवर, आणि या ऋषींनी बघा या राक्षसांचा नाश केला. अहो, इथले जे ऋषीमुनी होते अंतर्ज्ञानी होते आणि या ऋषींना समजलं की प्रभू रामचंद्र अयोध्येतून निघालेत बघा वनवासाला आणि या ठिकाणी येणार आहेत. अगस्त ऋषींना सुद्धा समजलं, अंतर्ज्ञानी होते.
आणि प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत होते. बघा, हा सगळा नियतीचा डाव आहे, विधीचं विधान आहे. रामचंद्र या ठिकाणी कशासाठी आले बघा, कारण पुढे सीताचं हरण होणार होतं, रावण घेऊन जाणार होता आणि रावणाचा वध म्हणजे राक्षसाचा वध हा प्रभू रामचंद्रांच्या हातून होणार होता. आणि या रामटेकच्या पुण्यवंत भूमीवरती प्रभू रामचंद्र आले आणि भूमी पुण्यवंत झाली. प्रभू रामचंद्राने अगस्त ऋषींची बघा भेट झाली या ठिकाणी. आणि जी वामन अवतारामध्ये दिलेली जी ताकद होती प्रभू रामचंद्रांना परत बघा रावणाचा वध करण्यासाठी उपयोगी पडल ती ताकद आणि सूर्यमंत्र अगस्त ऋषींनी बघा प्रभू रामचंद्रांना या जागेवरती दिला. पुढं सगळ्या गोष्टी घडणार आहेत बघा, यासाठी प्रभू रामचंद्रांना मदत या ताकदीची आणि सूर्यमंत्राची आहे. म्हणून बघा अगस्त ऋषींनी हे सगळं प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी दिलं बघा. नंतर प्रभू रामचंद्र या ठिकाणाहून पुढं नाशिक पंचवटीला निघून गेले बघा. परंतु बांधवांनो, निघून जाण्याच्या अगोदर बघा या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी शपथ घेतली की अखंड सृष्टीमधल्या राक्षसांचा वध मी करणार आणि दुष्ट प्रवृत्ती शक्तींचा नाश करणार अशी शपथ या ठिकाणी घेतली. म्हणून बांधवांनो, या जागेला रामटेक हे नाव पडलं. टेक म्हणजे प्रतिज्ञा. साक्षात प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी शपथ घेतली म्हणून या जागेला रामटेक या शहराला नाव पडलं बांधवांनो. टेक म्हणजे प्रतिज्ञा. आणि या ठिकाणी बघा अगस्त ऋषींनी आपली समाधी घेतली. बांधवांनो, आजही त्या ठिकाणी अगस्त ऋषींच्या समाधीतून धूर निघतो. अखंड अशी ज्योत त्या ठिकाणी कायमची तेव त्या ठिकाणी बघा बांधवांनो, आजही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे सैन्य वानर रूपामध्ये आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतं. मंदिराच्या बाबतीत विचार करायचा म्हटलं तर बांधवांनो, 12व्या शतकामध्ये हिंदू राजा रामदेवराय यादव या राजानं या ठिकाणी बघा पहिलं छोटंसं मंदिर बांधलं आणि मूर्ती रामदेव राजानं तयार केल्या. पुढे नंतर जो काळ आला राजे भोसल्यांचा काळ आला आणि राजे भोसल्यांनी या ठिकाणी जीर्णोद्धार केला आणि भव्य सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी बांधलं गेलं. आणि या ठिकाणचं विशेष अजून सांगायचं म्हटलं तर राम मंदिराच्या आधी बघा लक्ष्मणाचं मंदिर आहे, त्याच्या आधी हनुमानाचं मंदिर आहे. आणि बांधव, ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बघा स्वतः आंघोळ केली देवानं ते रामकुंड, सुंदर असं रामकुंड आहे त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी सीता मातेनं आंघोळ केली त्या ठिकाणी सीताकुंड आहे. त्या ठिकाणी बघा पायऱ्या उतरून खाली जायला लागतं. बांधवांनो, अशी ही नागपूरमधली पुण्यवंत भूमी रामटेकची की या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य झालेली जागा हो. प्रत्यक्ष त्या ठिकाणी आजही आपला पुरावा पाहायला मिळतो. सुंदर अशा मूर्ती आहेत. या नंतरच्या ज्या मूर्ती आहेत राजे भोसले यांनी बनवले आहेत बघा, त्याची प्राणप्रतिष्ठा केली, सुंदर असं मंदिर बांधलं. आजही आपण त्या ठिकाणी जा आणि प्रभू रामचंद्रांच्या सीता मातेच्या पायाचे नतमस्तक व्हा. बांधवांनो, या ठिकाणी रामनवमीला लाखो लोक त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं मातेचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपणही त्या ठिकाणी नक्की जा आणि वर गेल्यानंतर बघा रामटेकचा नजारा सुंदर असा पाहावयास आपल्याला मिळतो. बांधवांनो, रामायण महाभारत या सगळ्या गोष्टींचा पुरावा आजही आहे. बांधवांनो, ही रामटेकची माहिती, हे रहस्य मंदिराचं जर आपलं आवडलं असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत देवी देवतांचा त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून रामकृष्ण हरी ही आम्हाला कमेंट नक्की द्या. आपली एक कमेंट नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा प्राप्त करून देते आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.